आपण बघूया जो आपल्याला इतिहासामध्ये आहे. जर या काळाचा जर आपण विचार केला तर ऐतिहासिक कालखंडामधल्या देखील स्त्रिया ह्या खूप सक्षम दाखवलेल्या आहेत. त्या राज्यकर्त्या होत्या. आपण ऐकलेलं आहे त्या काळामध्ये स्त्रियांना धनुर्विद्या, घोडसवारी, शस्त्रविद्या अवगत होत्या. होत्या की नाही? आपण ऐकलेलं आहे की नाही त्यांची नावं? आपण राजमाता जिजाऊंचं नाव ऐकलेलं आहे, आपण किरण चांद बीबीचं नाव ऐकलेलं आहे, आपण हजरत बेगमचं नाव ऐकलेलं आहे, सुलताना बेगमचं आपण नाव ऐकलेलं आहे. या काय होत्या? याही स्त्रियाच होत्या ना. मग यांना जे अधिकार होते त्या काळामध्ये स्त्रिया राज्यकारभार चालवत होत्या, जनतेचं संरक्षण करत होत्या, त्या राजमाता होत्या, त्या राज्यकर्त्या स्त्रिया होत्या. मग त्या काळामध्ये स्त्री खूप सक्षम होती. ती स्वसंरक्षण तर करत होती, त्याचबरोबर त्यांच्या जनतेचं संरक्षण देखील ती करत होती. झाशीची राणी आपण ऐकलंय की नाव? राज्यकर्ती स्त्री होती. पतीच्या निधनानंतर तिने पूर्ण राज्यकारभार चालवला होता. अहिल्याबाई होळकर होऊन गेल्या, त्यांनी किती मोठा त्यांचा राज्यकारभार चालवला. त्या काळातली स्त्री खूप सक्षम होती आणि ती स्वसंरक्षणाबरोबरच इतरांचंही संरक्षण करत होती. मग असं काय घडलं? मग ही स्त्री नंतर नंतर का दुर्बल होत गेली? हाही इतिहास इतिहास जाणून घेणं आपल्याला गरजेचं आहे. मुळात महिला दिन का साजरा करण्याची गरज पडते हे आपल्याला जाणून घ्यायचं. मग अशा राज्यकर्ता स्त्रिया नंतरचा कालखंड का खचला गेला, का स्त्री खचली गेली? विद्यार्थी मित्रांनो, ज्या वेळेला स्त्री सबल म्हणून, सक्षम म्हणून ओळखल्या गेली त्या ऐतिहासिक कालखंडानंतर काही परकीयांची आक्रमण होत गेली आणि ते झाल्यानंतर स्त्रीला हळूहळू गुलाम बनवलं गेलं. मग स्त्री केवळ एक उपभोगाची वस्तू आहे किंवा चूल आणि मूल हे एवढंच तिचं क्षेत्र आहे असं तिच्यावरती पण बिंबवण्यात आलं. का? कारण की समाजामध्ये जशा सक्षम महिला होत्या तशा काही दुर्बलही महिला होत्या आणि या दुर्बल महिलांच्या स्वतःच्या बंधनांमुळे स्त्री ही जखडत गेली. मग तू गुलाम आहे तर तू हेच काम करायला हवं हे तिच्यावर बिंबवलं गेलं आणि मग हळूहळू स्त्रीला बंधनं वाढली. मग आता बंधनं वाढले म्हणजे काय? बालक स्त्रीला खूप कमी वयामध्ये तिचा विवाह लावून देण्यात आला आणि आता तुला चूलमूल तुला सांभाळायचं आहे, कुटुंब हे तुझं क्षेत्र आहे आणि इथेच तुला काय करायचं ते आहे. स्वतःला तिचे विचार व्यक्त करता येत नव्हते. म्हणजे ज्या काळामध्ये स्त्री राज्यकर्ती होती, तिने धनुर्विद्या शस्त्रविद्या शिकली होती, तिला विविध विद्यांचं ज्ञान होतं. नंतरच्या काळामध्ये काय घडलं? मग केवळ आपण जर इतिहास पाहिला तर तिला ज्या पद्धतीने गुलाम बनवण्यात आलं त्यामुळे ती स्वतः खचली आणि तिने स्वतःवर बंधनं लावून घेतली. आणि याला दुसऱ्यांचा कोणाचा नाही, जोपर्यंत स्त्री स्वतः सक्षम होत नाही, स्वतःचे विचार ती प्रगल्भ बनवत नाही, तोपर्यंत समाज तिला दाबण्याचा प्रयत्न करतो. आणि हे पूर्वी होत गेलं. मग असं घडल्यानंतर स्त्रीला स्वची जाणीव झालीच नव्हती.
मग या काळामध्ये स्त्री एखाद्या सामाजिक बंधनाने बांधलेली गाय होती. गाईला जसं बांधलंय आणि तिला चारा टाकलाय, तुझं इथंच आहे, तू इथेच खा आणि इथेच तुझं वावर, त्या पद्धतीने स्त्रीचं वातावरण झालं होतं. मग त्या काळामध्ये काही समाज सुधारक असे होते की ज्यांना जाणवलं की समाज हा कुठेतरी समाजाचा ऱ्हास होत चाललेला आहे. पूर्वी जो आपल्या भारतामध्ये आपण म्हणतो सुवर्ण धुरा वाहत होती, असं का घडत नाहीये, समाज का नष्ट ऱ्हास होत का चाललेला आहे. मग अशी जाणीव झाल्यानंतर समाज सुधारकांनी स्त्रीवरती कार्य करायचं ठरवलं. आपल्याला माहिती आहे राजा मह-, राममोहन राय, महर्षी कर्वे, महात्मा फुले असे कितीतरी समाज सुधारक होऊन गेले की ज्यांनी स्त्रियांवरची बंधनं कमी करण्यासाठी प्रयत्न केले. मग त्या काळामध्ये बंधनं काय होते, तसं सती प्रथा होती, बालविवाह होते, विधवा झालेल्या ज्या स्त्रिया होत्या त्यांच्या हत्या होत होत्या किंवा त्यांच्यावरती काहीतरी बंधनं लादल्या जात होते. मग या सगळ्या केशवपन त्यांना केलं जात होतं. अशा अनिष्ट प्रथा स्त्रियांवरती लादल्या जात होत्या आणि त्यामुळे स्त्री ही खचत चाललेली होती, तिला स्वतःचं अस्तित्व राहिलं नव्हतं. मग त्यावेळेला मी आत्ता जी नावं घेतली तशा समाज सुधारकांनी स्त्रियांसाठी कार्य केलं. आणि मग हे कार्य करताना हे फक्त भारतातच झालं असं नाही, आपण भारतात राहतो म्हणून भारताविषयी सांगतो, भारतातलं सांगते, हे कार्य जागतिक स्तरावर देखील सुरू होतं. आणि असंच हे कार्य करत असताना स्त्रीला हळूहळू शिक्षण दिलं गेलं आणि स्त्रीला स्वची जाणीव करून देण्यात आली. स्वची जाणीव जेव्हा तिला झाली ती त्यावेळेला तिने शिक्षण घेऊन ती आज आपण बघत आहोत की प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला स्त्री कार्य करताना दिसत आहे. असं कुठलंच क्षेत्र नाहीये की स्त्री आपल्याला दिसत नाही, कोणतंही क्षेत्र असो स्त्री आता मागे राहिलेली नाही. मग असंच जसं भारतामध्ये होतं तसंच जागतिक स्तरावरही कार्य चालू होतं, स्त्रीला सशक्त करण्याचं, स्त्रीला सबल करण्याचं हे कार्य चालू होतं. आणि आठ मार्च या दिवशी न्यूयॉर्कमध्ये बघा, म्हणजे स्त्री शिक्षण घेतली होती परंतु तिला समता मिळालेली नव्हती, समानता मिळालेली नव्हती. स्त्री आणि पुरुष असे दोन वर्ग जरी होते, या वर्गामध्ये पुरुषांना स्त्री आणि स्त्री पुरुष एकच नोकरी जरी करत असले परंतु तिचा मोबदला दोघांना सारखा मिळत नव्हता. काम एकच होतं पण मोबदला सारखा नव्हता. मग ही जाणीव स्त्रियांना झाली. न्यूयॉर्कमध्ये वस्त्रोद्योग करणाऱ्या काही स्त्रियांना याची जाणीव झाली. त्यांनी ही जाणीव करून दिली की काम तर आम्ही दोघंही सारखे करत आहोत, मग आम्हाला का मोबदला कमी, आम्हालाही तेवढं समान वेतन पाहिजे, आम्ही कार्य करत आहोत तेवढंच वेतन, पुरुषांसारखं वेतन आम्हाला हवं. ही क्रांती त्यावेळेला घडली आणि जवळजवळ अशी क्रांती जगभर पसरली. आणि त्या दिवसाच्या स्मरणार्थ आठ मार्चला ही जागतिक क्रांती त्या स्त्रियांनी घडवून आणली होती आणि तो दिवस होता आठ मार्च. म्हणून आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतो. मग अजूनही का साजरा करायचा? आता तर सगळ्याच आपल्याला महिला दिसत आहेत, सगळ्याच जणी काम करतायत, त्यांनाही समानता प्राप्त झालेली आहे, त्यांना मानाचं स्थान मिळालेलं आहे. आपण बघतो की स्त्रिया जिथे पुरुष बसलेला आहे तिथे स्त्री पण बसलेली आहे. कुटुंबामध्ये देखील स्त्रीला खूप महत्वाचं स्थान मिळालेलं आहे. आई, बहीण, मुलगी, आई, मावशी, आत्या, काकू, सासू या सगळ्या नात्यामध्ये स्त्रीला मानाचं स्थान आहे. आपण मानतो की नाही? आपल्या कुटुंबामध्ये ते स्थान आपण प्रत्येकीला देतो आहोत आणि तिची भूमिका ती पार पाडतीये चांगल्या प्रकारे. परंतु अजूनही समाजामध्ये काही गोष्टींमुळं वातावरण खूप गढूळ आहे आणि हे गढूळ वातावरण जर नीट करायचं असेल, स्वच्छ करायचं असेल तर त्याच्यासाठी स्त्रीला जागरूक करणं खूप गरजेचं आहे की तुला तुझं संरक्षण करायचं आहे. आपण घटना ऐकतो, आजूबाजूला खूप विचित्र घटना आपल्याला घडताना दिसतात. या घटनावर प्रतिबंध करायचं असेल तर स्त्रीने स्वतः जागरूक होणं खूप गरजेचं आहे आणि समाजाला देखील हे जाणीव करून द्यायची आहे की ती जी स्त्री आहे ना, तिच्यामुळे हे संपूर्ण सृष्टी निर्माण झालेली आहे. ती नसेल तर ह्या सृष्टी निर्माण होणार नाही, ही जाणीव आपल्याला त्यांना करून द्यायची आहे. मग ती निर्माण करती जी स्त्री आहे ती आपली आई आहे, ती आपली बहीण आहे, ती आपली पत्नी आहे, ती आपली सखी आहे, ती आपली आजी आहे, आपली मावशी आहे. हे जाणीव समाजाला करून द्यायची आणि त्याच्यामुळे स्त्रीमध्ये असलेल्या सगळ्या सशक्तीकरणासाठी आपल्याला आजचा दिवस साजरा करायचा आहे. आजचा दिवस प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये साजरा होत आहे. याच्या मागे उद्देश केवळ एकच, स्त्रीला स्वची जाणीव करून देणे, स्त्री स्त्रियांविषयीची जागरूकता समाजामध्ये पसरवणे आणि महत्वाचं, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये बालविवाहाचं प्रमाण खूप आता बरंच कमी झालंय, पण तरी देखील अजूनही आहे, ते पूर्णपणे नष्ट झालेलं नाहीये. तर या बालविवाहा संदर्भात देखील या महिला दिनाच्या निमित्ताने जागरूकता निर्माण करणं. हे बालविवाह होऊ नये. बालविवाह किती वर्षामध्ये होतात तुम्हाला माहितीये का? मुलीचं वय किती हवं लग्नासाठी? अठरा वर्ष आणि मुलाचं एकवीस वर्ष. म्हणजे अठरा वर्षाच्या आत जर मुलीचा विवाह होत असेल तर तो बालविवाह आहे. आणि आपलं परिपत्रक या वर्षीचं आत्ताचं निघालंय की आपल्याला त्याची विषयीची जाणीव आपल्याला करून द्यायची आहे, आपल्याला तशी शपथ घ्यायची आहे. त्याच्यामुळे आजच्या महिला दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी ठरवूया की आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा कुठेच काय आपल्याला जिथेही बालविवाह होताना दिसतील त्याच्या प्रतिबंध करण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करूया. कळालं का? तर मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना उपस्थित माझ्या सर्व महिला भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि माझी जागा घेते. धन्यवाद.